नमस्कार यूट्यूब फॅमिली, चला या लाईव्हला. नमस्कार. नमस्कार. नाही येत आहे. राम कृष्ण हरी माऊली. काय झालं? चला पटापट या लाईव्ह मध्ये. चहा प्यायला या. कशा आहात तुम्ही? झाली का चहा पाणी? जाने जहाँ से अच्छा, सारे जहाँ से अच्छा, हिंदोस्तां हमारा. कमेंट करा.
लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचे. व्हिडिओ बघता की नाही माझे? चांगले आहेत की नाही? कैसे है वीडियो, अच्छे है कि बुरे है? लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचे. लॉंग व्हिडिओ टाकत नाही मी आता, टाकायचं ते कामामुळे वेळच मिळत नाही व्हिडिओ काढायला. लॉंग व्हिडिओ कसं काढले पाहिजेत? घरगुती घरातले की बाहेर जाऊन काय दाखवायचं, हॉटेल वगैरे हे ते काय दाखवलं पाहिजे? चहा गरम आहे खूप. तुमचे झाले की नाही चहा? लाईव्ह बंद केले की मला कळतं की 10 मेसेज आहे, कमेंट आहेत, 20 कमेंट आहेत आणि आत्ता मला एक पण दिसत नाही. का म्हणून असं होतं? हा, आवाज येतोय का? आवाज येतो तुम्हाला माझा? होय की नाही सांगा एकदा कमेंट करून.
आवाज येतो का? बंद करू का लाईव्ह? आवाज येत नाहीये का? चला चला उठा, संध्याकाळ झाली. कमेंट करायची वेळ आली. किती वर्षानंतर आज मी दुपारची झोपले. मस्त झोप लागली. रात्रीची झोपली नव्हती, 3 वाजता पहाटेच्या झोपली. पोराची वाट बघून बघून. पोरगा आलाय सकाळी 8 वाजता. मी उगच जागले 3 वाजेपर्यंत. चहा प्यायला या. स्वागत आहे लाईव्हमध्ये. सगळे बोलतात चहाच पाजते लाईव्हमध्ये फक्त. मग आता माझी लाईव्हच आहे तो त्या टायमाची 5:30 6 वाजेपर्यंत. तर चहाचीच वेळ आहे ना. जेवायच्या वेळेला लाईव्ह असते तर जेवाय बोलवलं असतं. चहाची वेळ आहे म्हणून चहाला बोलवते. आहे की नाही? ला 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 ला. कप एवढा मोठा, चहा एवढीशी असते. एवढी. जास्त नाही पित. आपला छोटा कप असतो त्याच पण सवय झाली मोठ्या कप घ्यायची. पिल्यासारखाच वाटतो तेव्हा. नाहीतर छोट्या कपात घेतला ना तेवढाच चहा घ्यायचा. छोट्या कपात घेतला ना पिल्यासारखाच वाटत नाही.
चहा. हे असं मोठ्या कपात घेतल्यावर पिल्यासारखं वाटतं. काय माहिती काय भानगड आहे. हा, काय भानगड आहे तेच कळत नाही. त्या मोठ्या कपात आणि छोट्या कपात काय भानगड आहे तेच कळत नाही. चहा तर एवढीशीच असते, पण पिल्यासारखीच वाटत नाही छोट्याच्या कपामध्ये. ह्या कपात घेतला ना मोठ्या तरच पिल्यासारखं वाटतं. त्याच्यातला पण आम्ही ठेवतो चहा, सांडेल दाखवलं तर. असं असतं. काय म्हणता बाकी? लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचे. चहामध्ये आता अद्रक बंद केलं, गरमी चालू झाली ना, आता अद्रक बंद केलं. इलायची टाकायची, चायपत्ती टाकायची, दूध टाकायचं, बस. संध्याकाळचं. सकाळची तर कोरी पितो आम्ही चाय. उठल्या उठल्या 2 ग्लास गरम गरम पाणी पितो सर्वजण. सर्वांना सवय केली गरम पाणी प्यायची. गरम पाणी प्यायचं, मग वॉशरूमवरनं यायचं, आंघोळ करायची आणि मग कोरी चाय प्यायची. कोरी चाय झाल्यानंतर मग सगळे ऑफिसमध्ये गेल्यानंतर 10-10:30पर्यंत सगळे जातात ऑफिसला. मग त्याच्यानंतर मी नाश्ता करते. नाश्ता केल्यामुळे जेवण काय दुपारी जेवावंसंच वाटत नाही. मुंबईत हे ना खूप गरमी आहे, खूप गरम वाढले, जेवायलाच मन होत नाही. रात्री डायरेक्ट जेवायचं. आता चहा प्यायची आणि रात्री जेवायचं 10 वाजता. असं चाललंय सर्व. गावची हवा मस्त, गावाला मस्त होतं. हे बघा आता छोटे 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 हे तर बघा हे आले, फोड आले ते गरमीचं घामोळं. आता हे चालूच झालं बघा. घामोळं यायला. नको रे बाबा मुंबई, कधी गावी मिळायचं राहायला. आता रे लाईव्ह संपले की एक हे टाकणार आहे, कॉमेडी रील टाकणार आहे. बघू लोक किती हे करतात ते. माझी स्वतःची रील, कोणावरती कॉपी केलेलं नाही, मी स्वतःची टाकणार. कॉपीवाले टाकलं ना तर जास्त व्ह्यू मिळतात आहे मला, म्हणून मी कॉपी करते, नाही तर मला कॉपी करायची नाही आहे.
तर कॉपी केले तरच लाईक्स फॉलोवर वाढतात आहे, म्हणून मी कॉपी करते, नाही तर कॉपी करणार नव्हते. आता वर्ष हो 1.5 वर्ष झाले तरी पुढं सरकत नाही, मोनोटाईज होत नाही आहे चॅनल माझा. कोण आहे का चांगले व्ह्यू मिळालेले? मोनोटाईज चॅनल झालेला कोण आहे का माझ्या लाईव्हमध्ये? त्यांनी थोडीशी माहिती द्या मला. काय करायचं, कशा मोनोटाईज व्हायसाठी? घाण कामं करून सांगा, चांगली कामं करून पुढे कसं मोनोटाईज चॅनल कसा होईल? कमेंट करा म्हणजे कळेल मला ते. मोनोटाईज व्हाय चॅनल काय केलं पाहिजे? ला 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 ला. नच रे मोरा आंब्याच्या वनात, नच रे मोरा नाच. नो मोर गेला, उन्हाळा दिवस आहे म्हणून दुसऱ्या गावाला. नच रे मोरा. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचे. कमेंट करत जा. लाईक आणि कमेंटबद्दल मी आता ठरवले बोलायचंच नाही. तुम्हाला वाटलं तर द्या, नाही वाटलं तर राहू द्या. सबस्क्राईब पण वाटलं तर करा, नाही वाटलं तर नका करू. आवाज येतोय का म्हणून किती वेळा सर्वांना विचारलं, माझा आवाज येतोय का, येतोय का? कोणी कमेंट करून सांगा ना, हो येतोय किंवा हो नाही येतो आवाज. सांगाय पाहिजे की नाही असं मला.
आवाज येतोय का तुम्हाला? जाने जहाँ से अच्छा. मतदान सुरू आहे. मग का नाही कमेंट करत लोक? हम्म.
तर मी मागे जाते, परत लाईव्ह चालू करते, परत येते का बघते. काहीतरी प्रॉब्लेम होतोय.